हाय, हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांना. आता सरसोचा साग करायचा आहे. तर हे पहा, चंदन बटाटा आहे, ही हरभऱ्याची भाजी आहे, पालक आहे, सरसोची भाजी आहे, हे मेथी आहे, काही हे हिरव्या मिरच्या आहेत आणि सोललेला लसूण आहे, टमाटर आहे. एवढं कट करून शिजवून घ्यायचं आणि नंतर मग फोडणी द्यायची. त्याच्यामध्ये हे मक्याचं पीठ आहे, हे आता मिक्स करायचं.
उकडलेली भाजी ही मिक्सरमधून थोडी जाडी भरडी पिसून घेतली. आलं लसूण आहे आणि कांदा आहे. तेल तापले तर मोहरी टाकून घेते मी. मोहरी अशी तडतड वाजली पाहिजे, नाहीतर मग दाताखाली आली की कडू लागते मग ती. आणि जिरं थोडं जास्त टाकायचं. आता कांदा टाकून घ्यायचा. कांदा ब्राऊन झाला की मग भाजी त्याच्यामध्ये ओतायची आणि हवं तेवढं घट्ट पातळ करायचं असेल तेवढं पाणी टाकायचं, जसं तुम्हाला आवडतं तसं. कोणतीही भाजीमध्ये कांदा टाकायचा असेल ना, तर कांदा कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये टाकला किंवा आपण पोहे करतो, पोहे बनवताना पण कांद्याबरोबर मीठ टाकायचं, म्हणजे पटकन ब्राऊन होतो कांदा, नाहीतर तसा खूप उशीर लागतो मग कांदा फ्राय व्हायला. हे पहा, कांदा आता चांगल्या प्रकारे ब्राऊन झाला आहे, तर त्याच्यामध्ये हे मिश्रण आपण मीठ टाकते मी. आता पहा, सरसोचा साग तयार झालेला आहे. मी याच्यामध्ये काढून घेते. सरसोचा साग तयार झाला तर त्याच्यात आता अजून चवीसाठी मस्तपैकी तूप टाकूया.
आणि सरसोच्या सागाबरोबर हे मक्याची रोटी बनवणार आहे मी.
टाकताना पण त्याच्यामध्ये मीठ टाकतात, तर मी हे थोडं मीठ टाकून घेते आणि मीठ व्यवस्थित मिक्स करायचं. हे असं चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलेलं आहे पूर्ण, तर हे थोडा वेळ आता मी झाकून ठेवते एक 5 मिनिट आणि त्याच्यानंतर मग भाकरी करणार आहे. मिनिटानंतर पहा, असा गोळा बनवून घेतला मी.
जास्त घट्ट पण नाही हे आणि जास्त पातळ पण नाही करायचं पीठ. थोडं खाली टाकायचं आणि त्याच्यावर मग हा उंडा ठेवून थापायची भाकरी. गरम पाण्यामध्ये पीठ भिजवल्यामुळे पहा हे किनारी छान आल्यात, नाही तर मग इथे असं ना क्रॅक होतं. तर व्यवस्थित आता थापून झालेली आहे. त्याच्यावरती पाणी फिरवायचं, पूर्णपणे फिरवायचं असतं. याच्यात हळद वगैरे बिलकुल टाकले नाही हा, कारण मका धान्य असं आहे की ओरिजिनल कलर असतो त्याला पिवळा, त्याच्यामुळे एवढी पिवळी भाकरी झालेली आहे. भाजून घेते भाकरी मी. दोन्ही बाजूने पण व्यवस्थित भाजायची, म्हणजे कुठे कच्ची राहणार नाही. ताटामध्ये ठेवते आता. आणि तूप टाकलेलं पूर्ण आता विरघळलेलं आहे. भाकरीला पण व्यवस्थित तूप लावून घ्यायचं. पूर्णपणे तूप लावून घेतलेले. आणि हे झालं आपला सरसोचा साग आणि मक्याची भाकरी.